नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना बंद होणार. अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांना मोठा धक्का दिला.
या पद्धतीनं लाभ देणाऱ्या ज्या योजना असतात, नवीन योजना असतात, डबल योजना ही नसावी, केंद्राची पण आणि राज्याची पण. आणि म्हणून राज्याचा खर्च वाचावा आणि कधी कधी मग आपण आपल्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आजपर्यंत अनेकांनी राज्य कारभार करत असताना कधी कधी काही जुन्या योजना बंद केल्या.
योजना बदल करण्याची तत्काळ बघा कायदा. तर बघा शेतकऱ्यांनो, नमस्कार मित्रांनो, बघा कालच्या विधानसभेत एका व्यक्तीमुळे बघा शेतकरी योजना बंद करण्याचा निर्णय होत आहे. काय चिंतेमध्ये सर्व शेतकरी आता पडले आहेत. तर बघा आता याबाबत अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत एक मोठा धक्का देणार आहे व्यक्त केला आहे. तर बघा तुम्हाला नमो शेतकरी योजना आता बंद होणार की तुम्ही ऐका म्हणाल. बघा आता शेतकरी मित्रांनो, अजितदादा पवार यांनी काय म्हणाले तर बघा तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण होत आहे. बघा आता कोणते 5 प्रश्न निर्माण होत आहे. तर बघा सर्वप्रथम नमो शेतकरी योजना राज्य सरकार बंद करू शकते का? बघा दुसरा प्रश्न तुमच्या मनात काय येत आहे, तर नमो शेतकरी योजना बंद होणार का? तर बघा बंद झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे. तर बघा आता तिसरा प्रश्न तुमच्या मनात काय पडता, अजितदादा पवार यांनी म्हणले की नमो शेतकरी योजना बंद करण्याचा विचार केला, यावर मुख्यमंत्री काय म्हणाले बघा. तर म्हणजेच की बघा आता नमो शेतकरी योजना राज्य सरकार बंद पडेल शकते का? बघा योजना बंद काही करायच्या हातात शकते का? बघा हो मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची नमो शेतकरी योजना सुरू केली आहे, पण त्यांनी सुरू केलेली आहे म्हटल्यावर त्यांना बंद करण्याचा सुद्धा निर्णय घेतो. त्यामुळे बघा केंद्र सरकारचा हस्तक्षेप करू शकत नाही. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण नमो शेतकरी योजनेचा बंद होऊ नये असे वाट असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता यावे असे वाटेल तर नेमकं तुम्हाला काय करायचं आहे आणि नेमकं कोणत्या 5 प्रश्न आहे की ही योजनेतनी नक्की बंद होऊ शकतो, कोणत्या तारखेला बंद होऊ शकतो, मुख्यमंत्री याबाबत काय म्हणाले सर्व पाहूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता पहिला प्रश्न उत्तर आपण देणार आहोत. तर बघूया तो प्रश्न म्हणजे की नमो शेतकरी योजना बंद होऊ शकते का? तर बघा शेतकरी मित्रांनो, बघा नमो शेतकरी योजना ही 2023-24ला काढण्यात आली आहे. तर ज्याच्या माध्यमातून 4 महिन्यातून एकदा तुम्हाला 2000 रुपये राज्य सरकारने माध्यमातून दिले जात आहे. परंतु आता मित्रांनो बघा आता तुमच्या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला क्लिकवर करता येते की बघा नमो शेतकरी योजना ही जो आहे ते पूर्णपणे राज्य सरकारच्या कंट्रोलमध्ये असते. पण आता बघा या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा जर तुम्ही 2000 रुपये वरून 3000 रुपये हप्ता करायचा असेल तर सुद्धा निर्णय मुख्यमंत्री साहेबांच्या हातातच असते. त्यानुसार आता राहिला प्रश्न बघा की ते तुम्ही पण केला नाही. बघा ते मला डायरेक्ट तुम्ही पण आहे की तुम्हाला नमो शेतकरी योजना बंद करायचा विचार लागत आहे. म्हणजेच की मित्रांनो बघा तुम्हाला स्पष्टपणे नमो शेतकरी योजनेचा नाव घेतलं नाही, परंतु आता संतुलन जोड होण्याचं काम करणारे सरकार म्हणजेच की बघा आता बघा तुम्हाला ठिकाणी केंद्र सरकारी केंद्र बघा शेतकऱ्याच्या योजना ही राज्य सरकारची एक योजना आहे. तर बघा आता मग तुम्हाला आता तुमच्यामध्ये मनात एक प्रश्न पडला असेल की तो आम्हाला सहावा हप्ता मिळणार की नाही, यासुद्धा तुम्हाला उत्तर शेतकरी मित्रांनो आपण पुढे देणार आहोत. तर बघा आता आधी या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देतो, त्यासाठी तुम्ही महत्त्वाचा व्हिडिओ पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सर्व कमिशन दूर होऊ जाईल. बघा अजितदादा पवार म्हणाले म्हणजेच की केंद्र सरकारची शेतकऱ्याची योजना ही एकच आहे की म्हणजे की pmkisan योजना आणि राज्य सरकारची एक योजना ही ती म्हणजेच की पण एकच आहे, ती म्हणजे की नमो शेतकरी योजना. तर त्याला डायरेक्ट नाव घेतलं जात नाही, फक्त यावर विचार लागू आहे की फक्त यावर वक्तव्य झाले आहे. परंतु आता शेतकरी मित्रांनो काही झाले तरी नमो शेतकरी योजना सहावा हप्ता मिळणार, परंतु जी तारीख आहे ती तारीख नाही सूत्रामुळे महत्त्वाची माहिती आहे मिळते. बघा मित्रांनो आता तुमची शेतकरी मित्रांनो सहावा हप्ता एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची दाट शक्यता सांगितली आहे. पण बघा तुमचे पैसे 31 तारखेच्या आत पडतील अशी घोषणा केली आहे. पण बघा मित्रांनो आता कोणतीही योजनामुळे ही योजना बंद पडू शकणार नाही. बघा अर्थसंकल्पना झाल्यामुळे बघा तुमचे पैसे मागं पुढे होऊ शकणार आहेत. बघा तुम्हाला 3000 रुपये दिले तर 2000 रुपये हप्ता मिळू शकते, पण योजना बंद पडू शकणार नाही. तर तुम्ही निश्चित तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर बघा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण सांगूया की योजनाची पूर्ण माहिती आपण घेऊन या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा मित्रांनो.